राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर कमी झाला. मात्र हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज दिला आहे. तर पोषक हवामान असल्याने मान्सूनने देशाच्या आणखी काही भागात प्रगती केली होती. हवामान विभागाने आज विदर्भ आणि कोकणातील सर्व जिल्हे तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला. मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यांवर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. मध्य महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलके ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. उद्या कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यांवरती विदर्भातील अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि लातूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. रविवारी, सोमवारी आणि मंगळवारी कोकणात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पूर्व विदर्भातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर राज्यातील इतर भागातही ठिकठिकाणी हलके ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. मान्सूनने आज संपूर्ण बिहार, उत्तर प्रदेश आणि संपूर्ण मध्य प्रदेश व्यापला. तसेच पश्चिम उत्तर प्रदेशचाही काही भाग, उत्तराखंडचा बहुतांश भाग, हिमाचल प्रदेशचा बहुतांश भाग आणि लडाखच्या काही भागात मान्सून दाखल झाला. मान्सूनची सीमा आज जयपूर, आग्रा, रामपूर, डेहराडून, शिमला आणि मनाली भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. पुढील 2 दिवसात मान्सून राजस्थानच्या आणखी काही भागात प्रगती करण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम उत्तर प्रदेशचा उरलेला भाग, उत्तराखंड, हिमाचल प्रदेशचा आणखी काही भाग, जम्मू काश्मीर, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद आणि लडाखच्याही काही भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. तसेच जम्मू आणि काश्मीर, पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि दिल्लीच्या काही भागातही मान्सून दाखल होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. अशाच अपडेटसाठी DC मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.